नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची गणित या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार चोवीस पंचवीस प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आठवीच्या वर्गाची प्रथम घटक चाचणी, द्वितीय घटक चाचणी, प्रथम सत्र परीक्षा, द्वितीय सत्र परीक्षा, पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका अभ्यासायची असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता आठवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक आणि प्रत्येक प्रश्नाला किती गुण निर्धारित करण्यात आलेले आहे ते दिलेले आहे. एकूण साठ गुणांचा हा पेपर आहे. दहा गुणांची तोंडी परीक्षा आणि पन्नास गुणांचा लेखी पेपर आहे. दहा गुणांसाठी प्रात्यक्षिक आणि तोंडी प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेले आहेत. लेखी चाचणीवर आधारित प्रश्न क्रमांक तीन, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. एकूण आठ गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यातील अ प्रश्न एक गुणासाठी सात कोटी चार लाख तीन हजार दोनशे बारा ही संख्या अंकात लिहा. आपण त्या ठिकाणी लिहून घेतलेले आहेत सात कोटी चार लाख तीन हजार दोनशे बारा. ब प्रश्न दोन कोटी चौपन्न लाख नऊ हजार तीनशे शहाण्णव ही संख्या अक्षरात लिहा. एक गुणासाठी आपण त्या ठिकाणी लिहून घेतलेले आहे. क प्रश्न सत्याऐंशी लाख सहा हजार अठ्ठावन्न या संख्येचे विस्तारित रूप लिहा. आपण त्या ठिकाणी लिहून घेतलेले आहे ऐंशी लाख अधिक सात लाख अधिक शून्य अधिक सहा हजार अधिक शून्य अधिक पन्नास अधिक आठ. ड प्रश्न बेरीज करा एक गुणासाठी चार हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर अधिक नऊ हजार सातशे पासष्ट त्यांची बेरीज आलेली आहे चौदा हजार एकशे त्रेचाळीस. ई प्रश्न वजाबाकी करा एक गुणासाठी आठ हजार सदोतीस वजा तीन हजार सातशे एकोणतीस उत्तर आलेले आहे चार हजार तीनशे आठ. फ प्रश्न गुणाकार करा सहा हजार सातशे चार गुणिले आठशे एकोणावीस आणि त्यांचा गुणाकार आलेला आहे चौपन्न लाख नव्वद हजार पाचशे शहात्तर. ग प्रश्न भागाकार करा आठ हजार चौसष्ट भागिले सोळा भागाकार आलेला आहे पाचशे चार आणि बाकी आलेली आहे शून्य. ह प्रश्न सरळ रूप द्या एक गुणासाठी आहे एक पूर्णांक दोन छेद तीन अधिक दोन पूर्णांक चार छेद पाच आणि त्यांचे उत्तर आलेले आहे सदुसष्ट छेद पंधरा किंवा चार पूर्णांक सात छेद पंधरा असं सुद्धा त्याचं उत्तर येईल. पहा त्या ठिकाणी आपण उत्तर सोडून घेतलेलं आहे. प्रश्न चौथा खाली दिलेली उदाहरणे सोडवा एकूण चार गुणांसाठी आहे.
त्यातील अ प्रश्न दोन गुणांसाठी आपल्याला कृती पूर्ण करायची आहे. मुलांनी रंगवलेला भाग एक छेद तीन अधिक मुलींनी रंगवलेला भाग तीन छेद पाच. दुसऱ्या चौकटीत लिहायचे आहे पाच अधिक नऊ छेद पंधरा. पाच अधिक नऊ चौदा आणि छेद जसाच्या तसा चौदा छेद पंधरा. भिंतीचा रंगवायचा राहिलेला भाग बरोबर एक वजा भिंतीचा रंगवलेला एकूण भाग. एक वजा भिंतीचा रंगवलेला एकूण भाग आहे चौदा छेद पंधरा. पंधरा वजा चौदा छेद पंधरा. उत्तर आले एक छेद पंधरा. ब प्रश्न, इयत्ता आठवीच्या ऐंशी विद्यार्थ्यांची कल चाचणी घेतली असता दोन छेद पाच विद्यार्थ्यांचा कल विज्ञान शाखेकडे आहे असे आढळले व उर्वरित विद्यार्थ्यांचा कल विज्ञानेतर शाखांकडे आहे असे आढळले, तर विज्ञानेतर शाखांकडे कल असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती? दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. एकूण विद्यार्थी आहेत ऐंशी, विज्ञान शाखेकडे कल असणाऱ्या दोन छेद पाच गुणिले ऐंशी. पाचने ऐंशीला भागल्यानंतर उत्तर आले सोळा. दोन गुणिले सोळा बत्तीस. विज्ञानेतर शाखेकडे कल असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ऐंशी वजा बत्तीस, उत्तर आले अठ्ठेचाळीस. प्रश्न पाचवा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. एकूण आठ गुणांसाठी पाचवा प्रश्न आहे. त्यातील अ प्रश्न आहे दोन गुणांसाठी. बैजिक राशींची बेरीज करा. त्याचे उत्तर आले ऋण अकरा पीचा वर्ग अधिक चौदा पी वजा चौदा. ब प्रश्न, पहिल्या राशीमधून दुसरी राशी वजा करा दोन गुणांसाठी आणि त्याचे उत्तर आले ऋण एकोणावीस एम अधिक सत्तावीस एन वजा अठरा एल. क प्रश्न, बैजिक राशींचा गुणाकार करा. सोळा ए बी गुणिले आठ ए बी आणि त्याचे उत्तर आलेले आहे एकशे अठ्ठावीस ए वर्ग बी वर्ग. ड प्रश्न, हर्षाचे आजचे वय शैलेशच्या वयाच्या तिपटीपेक्षा चार वर्षांनी जास्त आहे. दोघांच्या वयांची बेरीज छत्तीस वर्ष असल्यास हर्षाचे आजचे वय किती? त्या ठिकाणी आपण उत्तर सोडून घेतलेले आहे आणि हर्षाचे आजचे वय आलेले आहे अठ्ठावीस वर्षे. प्रश्न सहावा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. एकूण पाच गुणांसाठी आहे. त्यातील अ प्रश्न एक गुणासाठी. एकसष्ट अंश माप असलेल्या कोनाच्या कोटी कोनाचे माप असलेल्या पर्यायाचा क्रमांक चौकटीत लिहा. तिसरा पर्याय बरोबर आहे एकोणतीस अंश. पर्याय क्रमांक आपण तीन त्या ठिकाणी लिहून घेतलेला आहे. ब प्रश्न, आकृतीतील कोन एन पी बीच्या विरुद्ध कोनाचे माप असलेल्या पर्याय क्रमांक चौकटीत लिहा. तिसरा पर्याय बरोबर आहे ऐंशी अंश, म्हणून आपण त्या ठिकाणी तीन लिहून घेतलेले आहे.
दुसरा प्रश्न, कोन ए पी एमच्या रेषीय जोडीतील कोनाचे नाव लिहा. कोन ए पी एन किंवा कोन एन पी ए दोघांपैकी कोणतेही एक लिहिलं तरी चालेल एक गुणासाठी. क प्रश्न, कोन मापकाच्या साह्याने कोन पी क्यू आरचा पूरक कोन ए बी सी काढा, एक गुणासाठी आहे. आणि ड प्रश्न आहे, दिलेल्या कोनाचा संलग्न कोन काढा व नावे द्या, एक गुणासाठी. पहा, आपण संलग्न कोन त्या ठिकाणीच काढून घेतलेला आहे आणि पुढे आहे पूरक कोन. प्रश्न सातवा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. अ सत्तेचाळीस मीटर लांबी व एकोणचाळीस मीटर रुंदी असलेल्या आयताकृती शेताच्या रुंदीच्या एका बाजूने पाच मीटर रुंदीचा रस्ता शेतातून गेल्यास रस्ता सोडून उरलेल्या शेताचे क्षेत्रफळ किती? तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. उरलेल्या शेताची लांबी सत्तेचाळीस वजा पाच बरोबर बेचाळीस मीटर, रुंदी आहे एकोणचाळीस मीटर. उरलेल्या शेताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी बेचाळीस गुणिले एकोणचाळीस, उत्तर आले एक हजार सहाशे अडोतीस चौरस मीटर. आणि पुढे आहे प्रश्न सातव्यातील ब प्रश्न, शंभर मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती जागेत चारही बाजूंनी आठ मीटर लांबीची जागा सुशोभीकरणासाठी सोडल्यास बांधकामासाठी किती क्षेत्रफळ जागा शिल्लक राहील? तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. बांधकामासाठी शिल्लक जागेचे क्षेत्रफळ बरोबर बाजू वर्ग चौऱ्याऐंशीचा वर्ग सात हजार छप्पन्न चौरस मीटर. प्रश्न आठवा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. एकूण सात गुणांसाठी आहे हा प्रश्न. त्यातील अ प्रश्न आहे दोन गुणांसाठी. एका गृहिणीने दरमहा केलेली बचत पुढे दिली आहे तर सरासरी बचत किती? पहा, त्या ठिकाणी सरासरी बचत आलेली आहे सातशे दहा रुपये. ब प्रश्न, अकोला जिल्ह्यातील सात तालुक्यांमध्ये झालेल्या मतदानाची टक्केवारी पुढील नकाशात दिली आहे, त्यावरून जिल्ह्याचे सरासरी मतदान काढा. एकूण दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. अकोला जिल्ह्याचे सरासरी मतदान येते बासष्ट पॉईंट तीस टक्के. आपण त्या ठिकाणी उत्तर सोडून घेतलेले आहे. क प्रश्न, एका वर्गातील काही मुलांचे वजन किलोग्रॅममध्ये दिले आहे, त्यावरून वारंवारता सारणी पूर्ण करा. प्राप्तांक, टाळ्याच्या खुणा, वारंवारता. प्राप्तांक सत्तावीस, वारंवारता एक. प्राप्तांक अठ्ठावीस, वारंवारता चार. प्राप्तांक एकोणतीस, वारंवारता सात. प्राप्तांक तीस, वारंवारता तीन. प्राप्तांक एकतीस, वारंवारता चार. प्राप्तांक बत्तीस, वारंवारता एक आणि एकूण वारंवारता एन बरोबर वीस.
प्रश्न नववा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. एकूण चार गुणांसाठी. आकृतीचे निरीक्षण करून चौकटीत उत्तर लिहा. एक, एस केंद्र असलेल्या वर्तुळात कोन आर एस सी हा कंस आर बी सीशी निगडीत केंद्रीय कोन आहे. दोन, अर्धवर्तुळ कंसाचे नाव कंस क्यू ए आर, कंस क्यू सी आर, कंस क्यू बी आर किंवा कंस क्यू पी आर, चारींपैकी कोणतंही एक नाव लिहिलं तरी चालणार आहे. तिसरा प्रश्न, जीवा पी क्यूमुळे तयार होणाऱ्या विशाल कंसाचे नाव कंस पी आर क्यू किंवा कंस पी बी क्यू, दोघांपैकी कोणतेही एक नाव तुम्ही लिहायचं आहे. चौथा प्रश्न, विशाल कंस आर ए सीचे माप बरोबर तीनशे साठ अंश वजा कंस आर बी सीचे माप बरोबर तीनशे साठ अंश वजा पंच्याण्णव अंश आणि उत्तर येते दोनशे पासष्ट अंश. प्रश्न दहावा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. एकूण आठ गुणांसाठी आहे हा प्रश्न. त्यातील अ प्रश्न आहे चार गुणांसाठी. पुढील अचूक विधानासमोर बरोबर अशी व चुकीच्या विधानासमोर चूक अशी खूण करा. एक, घनाचे प्रत्येक पृष्ठ चौरसाकार असते, बरोबर. दोन, घनाची प्रत्येक कडा तिला जोडणाऱ्या इतर कडांना लंब असते, बरोबर. तीन, इष्टिका चितीच्या समोरासमोरील पृष्ठांचे क्षेत्रफळ समान असते, बरोबर. आणि चौथे विधान आहे, इष्टिका चितीच्या सर्व पृष्ठांचे क्षेत्रफळ समान असते, चूक. ब प्रश्न, आतील बाजूने चार मीटर लांब, तीन पॉईंट पाच मीटर रुंद व दोन मीटर उंच असलेल्या हौदाच्या तळाला व चारही भिंतींना आतून फरशी लावायची आहे. रुपये दोनशे प्रति चौरस मीटरप्रमाणे त्या हौदाला फरशी बसवण्यास किती खर्च येईल? एकूण खर्च येणार आहे आठ हजार आठशे रुपये. त्या ठिकाणी आपण उदाहरण सोडून घेतलेले आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.